श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. आता पितृपक्ष चालू होतोय, त्याबद्दल थोडीशी माहिती. पितृपक्षातील महत्त्वाच्या तिथी अठरा सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजून तीन मिनिटांनी भाद्रपद पौर्णिमा समाप्त होते आहे. त्यानंतर महालयारंभ होत असून प्रतिपदा श्राद्ध या दिवशी करावे असे सांगितले जात आहे. पौर्णिमेच्या दिवशी अगस्त्य ऋषींना तर्पण करून जल अर्पण केले जाते. यानंतर भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत पूर्वजांचे श्राद्ध तर्पण करतात. संपूर्ण वर्षात ज्या तिथीला कुटुंबातील सदस्यांचे निधन झाले आहे त्या त्या तिथींना पूर्वजांचे स्मरण पूजन केले जाते. भाद्रपद वद्य तृतीया वीस सप्टेंबर रोजी असून या दिवशी तृतीया श्राद्ध करावे. चालू असलेल्या वर्षी जर कोणी व्यक्ती मृत झाली असेल तर अशा व्यक्तीचे श्राद्ध त्या पक्षातील चतुर्थीला किंवा पंचमीला भरणी नक्षत्र असताना केले जाते. त्याला भरणी श्राद्ध असे म्हणतात. यंदा एकवीस सप्टेंबर रोजी भरणी श्राद्ध आहे. भाद्रपद नवमीला अविधवा नवमी असे संबोधले जाते. या दिवशी आहेवपणी म्हणजे नवरा जिवंत असताना ज्या व्यक्ती मृत पावतात अशा महिलेचे श्राद्ध केले जाते. यंदा पंचवीस सप्टेंबर रोजी अविधवा नवमी असून या दिवशी नवमी श्राद्ध करावे. भाद्रपद वद्य पक्षातील एकादशीला इंदिरा एकादशीचे व्रत केले जाते. त्याचे फलस्वरूप पूर्वजांना पुण्यदान मिळते, त्यांना मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. यंदा अठ्ठावीस सप्टेंबर रोजी इंदिरा एकादशी असून एकोणतीस सप्टेंबर रोजी मघा श्राद्ध करावे. भाद्रपद द्वादशीला दिवंगत संन्यासी व्यक्तीचे श्राद्ध केले जाते. यंदा एकोणतीस सप्टेंबर रोजी द्वादशी श्राद्ध आहे. भाद्रपद चतुर्दशी या दिवशी अपघात, विष, शस्त्र किंवा अन्य कोणत्याही कारणाने अनैसर्गिक मृत्यू आलेल्या दिवंगत व्यक्तीचे श्राद्ध केले जाते. एक ऑक्टोबर रोजी चतुर्दशी श्राद्ध करावे. भाद्रपद अमावस्येला सर्वपित्री अमावस्या म्हणूनही संबोधले जाते. अमावस्येला दिवंगत झालेल्या व्यक्तीचे या दिवशी श्राद्ध केले जाते. या दिवशी ज्या व्यक्तींना आपल्या पूर्वजांची निधनस्थिती ज्ञात नसेल अशा व्यक्तींनी सर्वपित्री अमावस्येला आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करावे. दोन ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्या आहे. महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही तिथीला अनैसर्गिक व अपमृत्यू पावलेल्या व्यक्तीचे श्राद्ध केवळ भाद्रपद वद्य चतुर्दशीलाच करावे असे विज्ञानशास्त्रात देण्यात आले आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.